आता याच्यावर नको बसू, हे पण खालीच आहे.
हा ते.
हा तिथंच बसा ताई, इथं लय हवा लागते दरवाजा पुढे, म्हणून तिथे घेतलंय.
बैस.
हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता मस्त दुपारची वेळ झाली आहे आणि मी ना वाट बघते तर कोणाची, तर सुवर्णाताईंची. त्यांना आजच हॉ हॉस्पिटलमधून आहे ना सोडलं आहे आणि मिस्टर आणि आई गेले आहे त्यांना आणायला. आता येताच ते पाच दहा मिनटामध्ये येऊ राहिले. तर चला, अंशू पण आत्ताच झोपेतून उठली आहे, छान झोप झाली आहे. सई आणि प्रियांका पण आहे ना झोपलेलं आहे घरामध्ये, त्या पण आराम करताय. प्रियांकाची तब्येत बरी नाही ना त्यामुळे, आणि त्यांच्या मम्मीच्या घरी ना खूप जास्त धूळधाळ म्हणजे घर पाडण्याचं ते भिंत वगैरे पाडण्याचं काम सुरू आहे ना, त्यामुळे मग त्या पण इथेच आराम करताय. तर चला आता आता आपण <laughs> ताईंची वाट बघूया. हा आले का तुम्ही सगळे?
हम्म चला ये इकडून.
<laughs> ताई आलाय आज घरी. चला चला, द्या मी पिशव्या घेते. आईंनी घरात येण्याच्या अगोदर आहे ना ताईंवरून का काळा तुकडा, भाकरीचा तुकडा असं काहीतरी म्हणतात, ते उतरून टाकलं. कारण की कोणी पण हॉस्पिटलमधून आल्यानंतर आहे ना असं करतात आमच्याकडे. तर आईंनी ते उतरून टाकलं आणि कुत्र्याला टाकून दिला भाकरीचा तुकडा. तर खूप दिवसांनी ताई हॉस्पिटल म्हणजे दहा ते बारा दिवसांपासून त्या हॉस्पिटलमध्येच होत्या. आणि त्या आल्यानंतर आता आहे ना त्यांच्यासाठी बेडची सोय इकडे मिस्टर करत होते, कारण की हा बेड आमचा पहिले ह्या साईडला होता, पण खूप जास्त दरवाजापुढे हवा लागत होती, म्हणून मग ताईंना ह्या साईडला शिफ्ट केला आम्ही तो. <laughs> लाडू आलाय, लाडू.
त्यावर लाडू आपण
हा ए अंशू, अगं लाडू आलाय आपला.
ते.
हा हातात तू मांडीवर घे त्याला.
इकडं बस ना आता तू त्याच्यापाशी. हा, कसं पाहताय हा ना पिल्लू, हा पिल्ल्या. ए बापू, हो हो. कोण आहे रे? अंशी मावशी आहे. पिल्लू इकडे पाय ना. काय पिल्लू
आता झोपत म्हटलं, आंघोळ घालून झोपवलं होतं त्याला.
आले माझ्या शोधाला.
झोपेलच होतं वाटतं आलं तेव्हा, गारवाला ये.
मगाशी परत त्याला पाजलं, परत झोपला.
काय पाहतो तू इकडे पाय ना तू.
ए गोलू लय छान असते आमचा लाडू, लाडू लय छान असतो. हा लय चळवळ, लय चळवळ. आयुष्य बोलतोय.
काय
बोल ना, बोल ना.
खेळायच्या मूडमध्ये तो, एकदम खेळायच्या मूडमध्ये.
रे काय रे, चाल चाल चाल. काय रे एवढं उड्या मारितोय, हाताची वळवळ चाललीये. हा लय वळवळ लय वळवळ तुला.
त्याला लय खेळायला लागतंय, रडायला लागला.
काय रे?
आजी काय करते? आजीला आजीला म्हण, आजी काय करते आजी?
आजी तुमच्या दोघांचा शोट घेती, त्याला ही आजी आहे.
हा, आजी काय करते? आजीला म्हणा कुठं जायचं आपल्याला?
हे तुम्ही फिरायला गेलते ना?
आजी बाबाच आहे ना तुम्ही?
बू.
हा, इथं सगळे आजी बाबा आहे.
मम्मी पप्पा नाही का बरं? हे पण आजी बाबा आहे ना?
ते मोठे मम्मी पप्पा आहे.
नाही ना, आजी बाबा आहे ना.
आधी मम्मी पप्पा आहे, नंतर नंतर
ही तो मावशी आहे. आधी मावशी तुझी, आधी मावशी, नंतर तो जावे.
पण त्याचं ना आता आधी येतं ना,
मग.
हा?
त्याचं आधी येतं ना.
तर इकडे सगळेजण ताईंना भेटण्यासाठी आलेले होते. तर हे ऋतुताईंचे मिस्टर अमोल भाऊ, ऋतुताई, पूजा, पूजाचे मिस्टर, चंदू भाऊ हे सगळे आलेले होते. राहुल हे सगळे बसलेले होते. राहुल गेलेले होते जिमसाठी आणि बाकीचे सगळे बसलेले होते. पूजाचे मिस्टर पण बराच वेळ बसले आणि त्यानंतर गेले. मग पूजा थांबलेला होता, ऋतुताईं ते काही थांबले नाही. त्यानंतर तेही घरी गेले. भाऊ पण बसलेले होते इकडे. आणि सगळ्यांसाठी मी इकडे मस्त मसाले भात आणि तव्यावरती छान असं पिठलं, पोळ्या असा स्वयंपाक केलेला होता. तर इकडे सगळ्यांचे जेवणं चालू होते. तर ताईंना थोडासा खिचडी भात दिलेला होता. ताईंना आहे ना दुसरं काही खायचं नाही आहे, कारण की खूप जास्त मग त्यांना ॲसिडिटी वगैरे आणि थोडंसं पत पाणी आहे, त्यामुळे मग त्यांना काही दुसरं काही दिलं नाही, तर खिचडी भातच दिला. आणि त्यानंतर आता इकडे सगळे आम्ही जेवण करायला बसलो. लड्डू चालला काय? राहुल घेऊन चाललाय लड्डूला.
मम्मी येऊ का ग? झोप बरं का, आता दहा वाजले, सव्वा दहा वाजले.
हे स्वेटर माझं घातलं का?
नाही हो, तुमचं धुवायला टाकलंय.
माझं डबल आहे अगं, उलट पालट कसं घालता येतं. झोप आता गुंडाळून, पाणी गरम करून घे.
लाडू.
येऊ का?
राहुलने मस्त घेतलंय लड्डूला.
लड्डू नाही का लाडू? लाडू लाडू.
ए मला लाडू येतच नाही, मी त्याला लड्डूच म्हणते. अंशू कोण आहे ग?
लाडू.
लाडू. अंशू तर डायरेक्ट चिकू म्हणती.
येऊ का मामी?
ए मम्मी, हा काबा घेऊन जातो मला.
हो हो, गुड नाईट. हा व्हिडिओ तुम्हाला आदल्या दिवशी शूट केलेला येतोय. तर आदल्या दिवशीच आहे ना मी पूर्ण किचन रूम क्लीन केलेलं होतं, सगळं सामान बाहेर घेतलेलं होतं आणि त्यानंतर सगळी फरची वगैरे धुवून किचनच्या रॅक वगैरे सगळं धुवून घेतलेलं होतं, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती की आम्हाला सुतक होतं, त्यामुळे मग इकडचं सगळंच आवरून घेतलेलं होतं. बाकीचे सगळे रूम तर आवरून झाले, पण मग किचन रूम राहिलेला होता तोही आवरून धुतला. आणि तुम्हाला दिसत असेल की फरची वगैरे सगळं धुतलेलं होतं आणि बाहेर सगळे भांडे घासून ठेवलेले होते, कारण की मी सकाळी सकाळी खूप जास्त लवकर भांडे वगैरे घासून ठेवलेले होते. त्यानंतर इथे ना दारावरती ना धान्य साठवण्याची कोठी असते ना, तर ते आलेले होते विकण्यासाठी. तर आम्ही बघत होतो, पण त्यांनी खूप जास्त प्राईस सांगितली, त्यामुळे मग आम्ही काही खरेदी केली नाही ती. तर खूप छान होतं, धान्य काढायला मस्त जागा वगैरे होती. तर चला आजचा व्हिडिओ छोटाच आहे, तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.